झाल्या का चपात्या?
झाल्या दोन हजाराच्या वर झाल्या तर अजून चा करायचे आहेत. झाल्यात, अजून करायचे आहेत ताई.
मी स्वतः काम करू लागते त्यांना, पोळ्या भाजू लागेल, गोळे करू लागेल, पोळी लाटू लागेल किंवा स्वतः वाढू लागते मी जेवण रोज.
अरे वा.
अरे
काउंटरला बसून मी जेवण वाढते. जेवढी लोकांनी प्रत्येक लोकांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जेवण देतो. कोणाला काय आवडतं तर कोणाला काय नाही आवडत, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपायच्या. हे काम करताना आमचं एक टार्गेट असतं, या दिवसात एवढं काम झालंच पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही काम करत असतो. आणि न चिडचिड करता आमच्या महिला खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि खरं तर हे महिलांचं खरं योगदान आहे हे काम करताना. स्वतःच्या कामात एवढ्या व्यस्त असतात त्या की शेजारी त्यांचं मूल आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही, एवढं त्या समाजाची सेवा करण्यासाठी त्या तत्पर असतात. टाका ते
काकी, बाकी लेडीज लोकांसाठी म्हणजे तुम्ही काय बोलणार आपल्या मीडिया मीडियाच्या माध्यमातून? त्यांनी कसं अं, शहरामध्ये येऊन काम करू शकता किंवा
मला एवढंच वाटतं की शहरातला माणूस हा उपाशी राहत नाही, पण माझ्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला असतील किंवा जी तरुण पिढी आहे त्यांना काम नाही, काम नाही म्हणण्यापेक्षा काम शोधायला पाहिजे आणि काम शोधून ते करता आलं पाहिजे, एवढंच मी या तरुण पिढीला किंवा इतर महिलांना सांगू शकते.
हम्म, हम्म, हम्म.
आता आपल्याकडे किती स- म- महिला काम करतात?
आता माझ्याकडे अकरा महिला आहेत,
अकरा महिला काम करतात.
पोळ्या लाटायला अकरा महिला आहेत. टोटल माझी पन्नास लोकांची टीम आहे.
हां, मग तुम्ही
मग आचारी वेगळे आहेत त्याच्यात.
मग तुम्ही टोटल महाराष्ट्रभर जाऊन ऑर्डर घेऊ शकता.
हो हो घेऊ शकतो आम्ही सगळ्या महाराष्ट्रभर ऑर्डरी, आणि क्वालिटी मेंटेन करून आम्ही क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो.
हां,
प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपण्यासाठी आम्ही कधी तयार असतो.
पण महिलांचं डेडिकेशन खूप आहे कामामध्ये. कंटिन्यू हात चालू आहेत आणि कंटिन्यू बनवत आहेत.
हम्म.
तुम्ही आता बोलला दोन हजार झालेत सकाळच्या, अजून बाकी बाकी आहेत. इथं दिसतंय आपल्याला बल्कमध्ये बनतंय आणि गरमागरम बनतंय मंडळी. आणि आधुनिकतेला तुम्ही भर दिले भर दिलेला आहे. तवा किती मोठा आहे. एका टायमाला किती पाच बनतात,
सहा.
सहा
सहा बनतात एका टायमाला.
केवळ सहा बनतात.
एक ते तुला एक सहा.
आणि साईज दाखवा काकी, काकी साईज चपातीची खूप मोठी आहे, अरे जबरदस्त मोठी आहे, घरगुती चपातीपेक्षा मोठी आहे ती.
साईज दाखवा. हम्म. ग्रामीण भागातली लोक आहेत, त्यांचं छोट्या पोळीनं पोट भरत नाही, त्याच्यासाठी आम्हाला हां ग्रामीण भागातल्या लोकांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या आवडीनुसार काही लोक ग्रामीणमधली येतात, त्यांच्यासाठी आम्हाला हे करावं लागतं.
हां,
शहरी भागातल्या लोकांसाठी मग ते घेतात आमचे, ज्यांना जे पाहिजे ते हाताने घेऊ शकतात आमचं खाऊन.
ते टाका बघू इकडं.
मग काकी, तुम्हाला इतर लोकांना तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, तुमच्या हातचं जर जेवायचं असेल, खायचं असेल तर कसं संपर्क साधावा तुम्हाला?
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसं काय?
माझा फोन नंबर देते मी, सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याऐंशी बावन्न चाळीस, स्वाती बाळासाहेब पाटील.
हां.
आणि मी एकटीच सगळ्यांशी बोलू शकते,
हा,
फोनवरून ऑर्डर घेऊ शकते, बोलू शकते.
अरे वा,
फक्त तोंडात साखर डोक्यावर बर्फ असेल तर काही होऊ शकतं, एवढं माहिती आहे आम्हाला.
अरे वा.
अरे खूप मोलाचं वाक्य बोलला तुम्ही.
प्रत्येकाला फेस करता आलं पाहिजे फक्त.
बरोबर.
नंतर प्रत्येकाला आता कोणाला काय, आता एवढं बल्कमध्ये जर समजा आम्ही काम घेतलं तर एवढे हजार दीड हजार दोन हजार पब्लिक असतं,
हां.
हम्म.
कोणाला काय आवडतं कोणाला काय, हो म्हणायचं सगळ्यांना, कारण का आपण एवढ्या तरी हे करू शकत नाही. तर हो म्हणायला काय पैसे लागत नाहीत ना.
पण तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण चांगलं केलेलं आहे.
हो
महिलांकडे जी पाककला आहे त्याला तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
हो.
खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट आहे.
आणि हेच म्हणून नाहीये, आमच्याकडं मसाला उद्योग आहे, खूप मोठा मसाल्याचा बिझनेस आहे.
मसाला पण तुमच्याकडे का? अच्छा.
नंतर आमच्याकडं केळीच्या चिप्सच आहे, शेवाई, कुरडई, पापडी ह्या पण आमच्या महिला करतात.
हा हा. अरे
बांगडी व्यवसाय आहेत. म्हणजे माझ्या दहा महिला बचत गटातल्या आहेत ना, दहाच्या दहा महिला व्यावसायिक आहेत.
म्हणजे तुम्हाला जर ज्यांना केळीचे चिप्स पाहिजेत किंवा मसाले पाहिजे ते कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्हाला.
हो, करू शकतो.
आपला प्लॅन कुठे आहे तो?
उजनी,
उजनी, माढा.
उजनी, उजनी धरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, भीमानगर.
अच्छा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. अच्छा.